घरात वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांबाबत वास्तुशास्त्रात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. आज आपण वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात फ्रीज, ए सी आणि टी व्ही कोणत्या दिशेला ठेवावे याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. तर त्याआधी हे जाणून घेण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घराला घरपण देण्यासाठी कुटुंबातील एकमेकांचे संबंध चांगले असावे लागतात. आनंदाने एकत्र राहण्यासाठी प्रेम, आपुलकी असावी लागते. घरात सुख आणि आल्हाददायक वातावरण केवळ परस्पर प्रेमामुळेच नाही तर घराच्या वास्तूवर देखील अवलंबून असते. घरात वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांबाबत वास्तुशास्त्रात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. आज आपण वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात जर फ्रीज, ए सी आणि टी व्ही कोणत्या दिशेला ठेवावे याबद्दल जाणून घेऊयात. घरातील प्रत्येक वस्तूंचे स्वतःचे खास महत्त्व असते. घरातील प्रत्येक वस्तू तिच्या योग्य जागी ठेवली तर त्याचा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम होतो, अन्यथा नकारात्मक परिणाम दिसून येतात. आपल्या घरात कूलर, फ्रीज किंवा टी व्ही असेल तर ते कुठे आणि कसे ठेवावे याविषयीची माहिती आपण आज पाहून घेऊयात. आग्नेय दिशेला अग्निकोणात ए सी बसवणे नेहमी शुभ मानले जाते. जर या दिशेला ए सी बसवणे शक्य नसेल तर स्प्लिट ए सीचे बाह्य युनिट दक्षिण आग्नेय किंवा नैऋत्य दिशेने बसवता येईल. तुम्ही ईशान्य किंवा पूर्व दिशेला इनडोअर युनिट देखील बसवू शकता. पश्चिम दिशेला कधीही ए सी लावू नका, अन्यथा घरातील आर्थिक स्थैर्य कमी होऊ शकते आणि आर्थिक समस्या उद्भवू शकतात. आता जाणून घेऊया फ्रीज कुठे ठेवायचा. तर वास्तुशास्त्रानुसार फ्रीज कधीही ईशान्य आणि नैऋत्य कोपऱ्यात ठेवू नये. फ्रीज पश्चिम किंवा वायव्य दिशेला ठेवणे चांगले मानले जाते. फ्रीजचा दरवाजा पूर्वेकडे उघडला पाहिजे, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा राहील. रेफ्रिजरेटर भिंती आणि कोपऱ्यांपासून कमीत कमी एक फूट अंतरावर ठेवावा. आता जाणून घेऊया टी व्ही कोणत्या दिशेला ठेवावा. टी व्ही हा प्रत्येक घरातील एक महत्त्वाचा भाग मानला आहे. पूर्वेकडील भिंतीवर टी व्ही लावणे शुभ असते. लिव्हिंग रूममध्ये किंवा ड्रॉइंग रूममध्ये पूर्वेकडे टी व्ही ठेवल्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. पूर्वेकडे तोंड करून टी व्ही पाहिल्याने मानसिक शांती आणि सकारात्मकता वाढते असे मानले जाते. तर ही माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.